नमस्कार मंडळी, ANI's Recipeमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आंब्याचं सासव ही रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी आपण पाच आंबे घेतलेले आहेत आणि व्हिडिओमध्ये जसं दाखवले आहे त्या पद्धतीने आपण त्याची साल अशी बाजूला काढून घेऊया. आता ही आपली साल बाजूला काढून झालेली आहे. आता आपण एक कढई घेऊया, त्यामध्ये तेल घालूया. तेल गरम झालं का त्यामध्ये आपण मोहरी घालायची. मोहरी अशी तडतडली का त्यामध्ये आता आपण हिंग घालूया. आता हिंग पण हे असा परतून घ्यायचा आणि त्यामध्ये आता आपण मिरची पावडर घालूया आणि कांदा लसूण चटणी. असं परतून झालं का त्यामुळे आता हे आपण आंबे घालूया. म्हणजे आंब्याची बाट किंवा त्याला आंब्याची कुई म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून सांगा. आता हे चांगलं असं परतून घ्यायचं. हे परतून झालं की त्यामध्ये आपण पाणी घालूया. आता त्यामध्ये आता चवीनुसार मीठ आणि चवीनुसार गूळ किंवा साखर. जर आंबे जास्त आंबट असतील तर गूळ किंवा साखर थोडी जास्त टाकावी लागते. वरून थोडी कोथिंबीर आणि आता हे आपण चांगलं हलवून घेऊया. आणि ही कोकणातील एक प्रसिद्ध अशी रेसिपी आहे, तर टेस्टला खूप छान लागते. घरी एकदा नक्की बनवा. आता झाकण ठेवून एक आपण चांगली उकळी काढूया आणि चपातीबरोबर किंवा पुरीबरोबर खूप छान असे सासव लागतं. आता उकळी काढून झाली आहे. मस्तपैकी आपला आंब्याचं सासव तयार झालेला आहे. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आता हे वाढून घेऊया. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटन नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन रेसिपी पाहायला मिळतील.